महाविकास आघाडीमध्ये कसं होतं की त्यांचे काम ज- सहसा दिसत नव्हतं, यांचे काम दिसतंय, जे योजना ते दिसत आहे समोर.
रोडचे वगैरे कामं आहेत, लाडकी योजना आणली, लाडकी बाई आहे.
रोड झाले, पंतप्रधान सन्मान निधी योजना आहे, योजना आहे, कामं झालेली आहे. मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीसच पाहिजे.
एकंदरीत रस्त्याची व्यवस्था चांगली होऊ राहिली बाबा, आहे का नाही? आणि रोजगाराची संधी पण वाढू राहिल्या. सरकारजवळ बी जे पीचं वर जर आहे तर खाली पण आपल्याला तेच आवश्यक आहे. जर दोन्ही सरकार सारखे असतील, एकाच पक्षाचे असतील तर विकास कामं झपाट्याने होतात आणि निधी चांगला भेटतो, त्याच्याने आपलं डेव्हलप जास्त होऊ शकतो.
विकास कामं तर भरपूर झालेले आहेत, म्हणजे रस्ते सगळे एकदम स- भरपूर झालेले आहेत. शेतकऱ्यांचे अ, ह्याच्यावर प- पैसे भरपूर सरकारने टाकलेले आहेत. अ, आरक्षणासाठी एकदम चांगलं निर्णय घेतलेला आहे. दहा टक्के आरक्षण देऊन मराठ्यांचं समाधान केलेलं आहे एकदम चांगलं. महिलांसाठी खूप सुविधा म, दिलेल्या आहेत. बचत गटांना खूप अ, अ, अनुदान दिलेलं आहे. आपल्या तालुक्यात तर खूप अ, छान कामं झालेली आहेत. घरघर पाणी योजनेचे झालेलं आहे. लोकांना सेफ्टी किट वाटलेले आहेत. भाजपचंच सरकार यायला पाहिजे, हेच तिन्हीचं सरकार येईल. devendra fadnavis.